चंदगड शहरात वन्य प्राण्यांचा वाढता वावर हा गंभीर आणि चिंतेचा विषय बनत चाललाय. रात्रीच्या सुमारास चंदगड शहरातील रवळनाथ मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ गव्याचं दर्शन झालं. धार्मिक आणि वर्दळीच्या परिसरात रानटी प्राणी आढळल्यानं नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. अवघ्या महिन्याभरापूर्वी चंदगड शहराजवळ बिबट्याचा वावर आढळला होता. त्यातच आता पुन्हा गव्याचं दर्शन झाल्यामुळं मानवी वस्तीत वन्य प्राण्यांचा वावर सातत्यानं वाढत असल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर वनविभागानं तातडीनं ठोस उपाययोजना करण्याची मागणी होतीये. चंदगड शहरातील रवळनाथ मंदिर परिसरात रात्री उशिरा गव्याचं दर्शन झाल्यानं एकच खळबळ उडाली. भाविक, व्यापारी आणि नागरिकांची सतत वर्दळ असलेल्या ठिकाणी रानटी प्राणी आढळल्यामुळं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही महिन्यांपासून चंदगड शहर आणि परिसरात वन्य प्राण्यांचा वावर वारंवार दिसून येतोय. महिनाभरापूर्वी बिबट्यानं चंदगड शहराजवळ वास्तव्य केल्याची घटना चर्चेत होती. आता पुन्हा गव्याचं दर्शन झाल्यानं मानवी वस्तीत वन्य प्राण्यांचा शिरकाव हा गंभीर प्रश्न बनलाय. रात्रीच्या वेळी वाहनांची ये-जा, भाविकांची उपस्थिती आणि नागरिकांची वर्दळ असते. अशा परिस्थितीत रानटी प्राण्याचा सामना झाल्यास मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. दरम्यान वन विभागानं त्याची तातडीनं दखल घेण्याची मागणी चंदगड शहरातील ग्रामस्थ आणि नागरिकांनी केली आहे. परिसरात नियमित गस्त, आवश्यक ठिकाणी पिंजरे, सीसीटीव्ही कॅमेरे तसंच वन्य प्राण्यांच्या हालचालींचं सर्वेक्षण करून कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त होतीये.